हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे सेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे धनिष्ठा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मा योग आहे. दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे आयुष्मा योगे गरज करणे द्वितीया शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत.
साखरपुडा यासाठी मुहूर्त आहेत दिनांक तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकतीस. डोहाळ जेवणासाठी मात्र आता एकही मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस आणि ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणीसाठी आता या मासामध्ये एकही मुहूर्त नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण केवळ शिवलिंगाचे करू शकता, पण अशी प्राणप्रतिष्ठा गरजेची असेल तरच आपण करावी, कारण घरच्या देवघरात करणार असाल तर त्यासाठी नियम वेगळे ते पाहून घ्यावेत आणि मंदिरात करत असाल तर काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही विधी आपल्याला पंडिताच्या मार्फत विधिवत करायचे आहे मित्रांनो. आणि यानंतर प्राणप्रतिष्ठेनंतर या शिवलिंगावर दररोज नित्य नियमाने रुद्राभिषेक होणे गरजेचे आहे. ते जर होत नसेल तर अशा शिवलिंगाच्या मूर्त्या ह्या खंडित मानल्या जातात आणि एक दिवस त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपल्यासाठी आपण निवडावा. आणि जर असा मुहूर्तच आपल्यासाठी नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचे करण्याचा प्रयत्न करू नये, कारण अशा मुहूर्ताला काही उपयोग नसतो मित्रांनो. याची फलनिष्पत्ती ही शून्य असते, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये मुहूर्त समयीच कार्य आटोपण्याची प्रथा आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रात्री आठ वाजून अठरा मिनिटानंतर मृत्युयोगाला सुरुवात होय सुरुवात होत आहे, तर रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटानंतर भद्रायोगाला सुरुवात होत आहे. हे दोन्ही जननशांतीसाठी अशुभ योग आहेत मित्रांनो. या काळामध्ये जर नवीन बालके जन्म घेणार असतील तर त्यांच्या संबंधी आपल्याला त्यांच्या बाराव्या दिवशी शांती करणे गरजेचे आहे मित्रांनो, कारण हे जे योग असतात हे चालू पंचांगात दिलेले असतात, पुढील पंचांगात ते दिलेले नसतात, त्यामुळे आपण विसरून जातो मित्रांनो. पुरोहितांना यासंबंधी काही माहिती नसते, आपण म्हणाल तरच ते करतात मित्रांनो. तेव्हा योग्य हेच असणार आहे की बाराव्या दिवशी आपण राहत्या घरी पंडितामार्फत विधिवत शांती करून घ्यावी मित्रांनो.
यानंतर मित्रांनो तृतीया श्राद्ध कर्म आहे. जर आपले पितर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे घरी किंवा तीर्थक्षेत्री पंडिताच्या माध्यमातून अपराह्नकाळी मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा ही संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण आपली महत्त्वाची जी कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. कारण राहू काळामध्ये आपल्याला आपल्या कामात यश प्राप्त करणार करता येणार नाही, कारण राहू काळ हा शक्यतो अशुभ फलदायी असतो मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी सध्या वक्री आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे गोचर भ्रमणामध्ये याचा परिणाम होऊ शकतो प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये. त्यातही शु शनी हा शुभाशुभ कसा आहे हे आपल्याला प्रथम जाणून घेतले पाहिजे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.